राज ठाकरेंनी आज मोठं विधान केलं. वरळीत विधानसभेसाठी उमेदवार देणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर एकदा आम्ही पाठिंबा दिला आणि आता तीच गोष्ट पुन्हा होणार नाही. आदित्य ठाकरेंविरोधात वरळीमध्ये उमेदवार देण्याचे संकेत दिलेले आहेत. तर वरळीमध्ये आमचे चौतीस हजारांच्या वर मतदार आहेत अशी माहिती राज ठाकरेंनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी आता सर्वच पक्षांची चाचपणी सुरू आहे, दौरे सुरू आहेत आणि Raj Thackeray सध्या नागपूर दौऱ्यावर आहेत आणि विदर्भामधल्या सर्व परिस्थितीचा आढावा घेत असताना आज पत्रकार परिषद त्यांनी घेतली आणि नेमके कुठे कुठे उमेदवार उभे करणार या संदर्भात सांगताना त्यांनी वरळीमध्ये मनसेचा उमेदवार असणार असं त्यांनी जाहीर केलेलं आहे.
उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या विरोधातही आपण उमेदवार देणार आहोत.
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची सदतीस ते अडतीस हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल? सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार.
तर आज पत्रकार परिषदेमध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या मुद्द्यांना राज ठाकरेंनी हात घातला आपण जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले थेट नागपूरमधून. अमर, Raj Thackeray यांनी पत्रकार परिषद काही वेळापूर्वी घेतली आणि अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यावर आपलं मत व्यक्त केलं. काय काय नेमके मुद्दे आहेत ज्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे?
अगदी बरोबर आहे. विस्तृत अशी ही संपूर्ण प्रेस कॉन्फरन्स झाली. अगदी विदर्भात सगळ्या आढावा बैठकी आणि याच्याबद्दल तर बोललेच, आणि याशिवाय संपूर्ण राज्यामध्ये दोनशे ते दोनशे पंचवीस जागा लढणार असल्याचं सुद्धा सांगितलं त्यांनी. परत एकदा आज शरद पवारांवर सुद्धा आरोप केले आणि त्यांच्यावर सुद्धा हल्लाबोल केला. एकूणच आणि सगळ्यात महत्वाचं, आपण सगळ्या मतदारसंघात दोनशे ते दोनशे पंचवीस मतदारसंघात लढणार आहे, पण त्याचबरोबर उद्धव किंवा आदित्य विरुद्ध मतदार देणार का, उमेदवार देणार का याबाबत बोलताना त्यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहे की यापूर्वी आपण मदत केली होती ते वारंवार आम्ही ते करणार नाही, त्या मतदारसंघात माझे सदतीस हजार ते अडतीस हजार मतदार आहे असे सांगून कुठेतरी तिथे उमेदवार आपण लढवणार असल्याचे संकेत त्यांनी स्पष्ट दिले. अतिशय महत्वपूर्ण अशी ही संपूर्ण प्रेस कॉन्फरन्स होती आणि दोन हजार एकोणीसला जे पाच मागण्या केल्या होत्या त्याबाबत आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींशी सुद्धा भेटणार असल्याचं Raj Thackeray आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलले.
ठीक, धन्यवाद अमर दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर वरळीतल्या वरळी मतदारसंघाविषयी त्यांनी महत्त्वाचं विधान केलेलं आहे आणि ठाकरे विरुद्ध ठाकरे असा हा सामना या ठिकाणी होणार हे आता निश्चित झालेलं आहे.
Zee चोवीस तास.